तुम्हाला आठवतं का, आपण लहानपणी टी व्हीवर मॅच बघत असताना कोणताही फलंदाज शून्यावर आउट झाला की एक बदक टी व्ही स्क्रीनवरनं जात होता. पण त्या बदक अर्थातच डकचे एक दोन नाही तर तब्बल आठ प्रकार आहे. आहे का नाही मजेशीर गोष्ट? चला तर जाणून घेऊया आठ डकचे प्रकार. जर तुम्ही क्रिकेट पाहत असाल तर तुम्हाला माहिती असेल, पण जे पाहत नसेल त्यांनी पण ऐकलं असेल, तो म्हणजे गोल्डन डक. जेव्हा एखादा फलंदाज पहिल्याच बॉलवर आउट होतो त्याला म्हणतात गोल्डन डक. दुसरा म्हणजे सिल्वर डक. पहिला बॉल खेळल्यानंतर फलंदाज दुसऱ्या चेंडूवर जेव्हा आउट होतो त्याला म्हणतात सिल्वर डक. तिसरा आहे तो ब्रॉन्झ डक, ज्यामध्ये जास्त सायन्स नाही आहे. मी असं का म्हणतोय, कारण सामन्यातील तिसऱ्या बॉलवर जेव्हा एखादा खेळाडू शून्य आउट होतो त्याला म्हणतात ब्रॉन्झ डक. चौथा आहे तो एकदम मजेशीर डायमंड डक. खरं तर जेव्हा एखादा खेळाडू मैदानात येतो पण एक पण बॉल न खेळता शून्यावर आउट होतो त्याला म्हणतात डायमंड डक. आहे ना मजेशीर? पाचवा आहे तो रॉयल डक. जेव्हा तुम्ही टॉस जिंकता आणि पहिल्यांदा फलंदाजी करण्यासाठी येता त्यावेळी संघातील डावाच्या पहिल्याच बॉलवर सलामीवीर आउट होतो त्याला म्हणतात रॉयल डक. सहावा आहे तो एकदम खतरनाक आहे, तो म्हणजे फ्लायमिंग डक. तुम्ही कधी विचार पण केला नसेल, एखाद्या सामन्यातील डावातील शेवटच्या चेंडूवर जेव्हा खेळाडू आउट होतो त्याला म्हणतात फ्लायमिंग डक. आहे का नाही खतरनाक? सातवा आणि आठवा जरा डोकं खाजवायला लावणार आहे, पण एकदम सोपा आहे. सातवा म्हणजे पेसर डक आणि आठवा म्हणजे किंग पेसर डक. सातव्याचं कसं, कोणत्याही कसोटी सामन्यात जेव्हा फलंदाज दोन्ही डावात शून्यावर बाद होतो त्याला पेसर डक म्हणतात. आठवाही जवळपास सेमच, कसोटी सामन्याच्या दोन्ही डावात फक्त सामन्याच्या पहिल्याच बॉलवर जेव्हा फलंदाज आउट होतो त्याला किंग पेअर डक असे म्हणतात. तुम्हाला आठवतंय का कोणता असा गोल्डन डक? आठवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.